रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यात कुंभे धबधबा दब हा सर्वात प्रसिद्ध आहे येथे मुंबई नाशिक व पुण्याहून मोठ्या संख्येने पर्यटक येत असतात वर्ष पर्यटनासाठी मोठ्या संख्येने पर्यटक येतात सोळा जुलैला रील स्टार म्हणून ओळख असलेली अवनी कामदार ही आपल्या मित्रमैत्रिणींसह आली होती त्या दिवशी बरेचसे पर्यटक कुंभे धबधब्यावर दब आले होते सात जणांचा हा ग्रुप धबधब्यावर दब आला होता त्यावेळी अवनी ही फोटो काढण्यासाठी पुढे सरसावली होती त्यावेळी तिचा पाय घसरला आणि ती जवळपास तीनशे ते साडेतीनशे फूट खोल दरीत कोसळली सोळा जुलैला सकाळी अकराच्या सुमारास ही घटना घडली त्यानंतर एकच आरडाओरड सुरू झाली एकतर मुसळधार पाऊस त्यात धबधब्याचा मोठा झोत यामुळे बचाव कसा करायचा असा प्रश्न तिथे असणाऱ्यांना पडला त्यांनी ताडतडीने ही माहिती माणगाव पोलिसांना दिली त्यानंतर माणगाव पोलीस उपविभागीय अधिकारी माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे माणगाव तहसीलदार विकास गारुडकर तसंच साळुंके रेस्क्यू टीम सीस्केप रेस्क्यू टीम कोलाड रेस्क्यू टीम महावितरण कर्मचारी आरोग्य यंत्रणा हे घटनास्थळी दाखल उपस्थित होते घटनास्थळी सर्व यंत्रणा दाखल झाल्या रेस्क्यू टीम कामाला लागली त्यानंतर तब्बल सहा तासांच्या रेस्क्यू नंतर अवनीला बाहेर काढण्यात आलं त्यानंतर तिला तातडीने माणगावच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं पण तिला झाल्या होत्या डॉक्टरांनी तिला वाचवण्याचा प्रयत्न केला पण तिचा मृत्यू झाला उपचारादरम्यान तिला मृत घोषित करण्यात आलं या अपघातानंतर माणगाव तहसीलदार तसेच माणगाव पोलीस निरीक्षक यांनी पर्यटन करा पर्यटनाचा आनंद घ्या पण स्वतःचा जीव धोक्यात घालू नका जीवावर बेतेल असे वर्तन करू नका असे आवाहन तरुण पिढीसह हो या ठिकाणी येणाऱ्या सर्व पर्यटकांना केले रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यात कुंभे धबधबा दब हा सर्वात प्रसिद्ध आहे येथे मुंबई नाशिक व पुण्याहून मोठ्या संख्येने पर्यटक येत असतात वर्ष पर्यटनासाठी मोठ्या संख्येने पर्यटक येतात सोळा जुलैला रील स्टार म्हणून ओळख असलेली अवनी कामदार ही आपल्या मित्रमैत्रिणींसह आली होती त्या दिवशी बरेचसे पर्यटक कुंभे धबधब्यावर दब आले होते सात जणांचा हा ग्रुप धबधब्यावर दब आला होता त्यावेळी अवनी ही फोटो काढण्यासाठी पुढे सरसावली होती त्यावेळी तिचा पाय घसरला आणि ती जवळपास ते साडेतीनशे फूट खोल कोसळली सोळा जुलैला सकाळी अकराच्या सुमारास ही घटना घडली त्यानंतर एकच आरडाओरड सुरू झाली एकतर मुसळधार पाऊस त्यात धबधब्याचा मोठा झोत यामुळे बचाव कसा करायचा असा प्रश्न तिथे असणाऱ्यांना पडला त्यांनी ताडतडीने ही माहिती माणगाव पोलिसांना दिली त्यानंतर माणगाव पोलीस उपविभागीय अधिकारी माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे माणगाव तहसीलदार विकास गारुडकर तसंच साळुंके रेस्क्यू टीम सीस्केप रेस्क्यू टीम कोलाड रेस्क्यू टीम महावितरण कर्मचारी आरोग्य यंत्रणा हे घटनास्थळी दाखल उपस्थित होते घटनास्थळी सर्व यंत्रणा दाखल झाल्या रेस्क्यू टीम कामाला लागली त्यानंतर तब्बल सहा तासांच्या रेस्क्यू नंतर अवनीला बाहेर काढण्यात आलं त्यानंतर तिला तातडीने माणगावच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं पण तिला जबर जखमा झाल्या होत्या डॉक्टरांनी तिला वाचवण्याचा प्रयत्न केला पण तिचा मृत्यू झाला उपचारा दरम्यान तिला मृत घोषित करण्यात आलं या अपघातानंतर माणगाव तहसीलदार तसेच माणगाव पोलीस निरीक्षक यांनी पर्यटन करा पर्यटनाचा आनंद घ्या पण स्वतःचा जीव धोक्यात घालू नका जीवावर बेतेल असे वर्तन करू नका असे आव्हान तरुण पिढीसह या ठिकाणी याथ। रोजी मानगाव तालुक्यातील असलेल्या कुंभे वॉटरफॉल या ठिकाणी मुंबईहून फिरण्यासाठी आलेली एक सत्तावीस वर्षाची तरुणी सेल्फीच्या नादामध्ये जवळपास साडेतीनशे फूट खोल दरीमध्ये पडली घटनेची माहिती मिळताच सह्याद्री वन्यजीव रक्षणाचा सामाजिक संस्था घटनास्थळी जाऊन रेस्क्यू ऑपरेशन सुरू केला यामध्ये साधारण तीन तास पूर्ण रेस्क्यू ऑपरेशनसाठी गेले त्या मुलीला पहिल्या आपण स्ट्रेचरच्या सहाय्याने जवळपास शंभर मीटर वरती आणलं त्यानंतर स्टेशरच्या सहाय्याने आणि सेफ्टी रोमच्या साहाय्याने तिला बाहेर काढण्यामध्ये आपल्याला यश आलं पण दुर्दैवाने या मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला कालची कुंभे येथील घटना अतिशय दुर्दैवी होती आम्ही सगळ्यांनी त्या मुलीला दरीतून बाहेर काढण्याचे शक्य तितके सर्वतोपरी प्रयत्न केले परंतु शेवटाच त्या मुलीला त्या मुलीचे प्राण वाचू शकले नाही कालच्या या घटनेवरून आ, मला महाराष्ट्रातल्या तरुणांना फक्त एकच गोष्ट सांगायची आहे ती म्हणजे या सोशल मीडिया आणि रील्सच्या नादात आपण पावसाळी पर्यटनाच्या नावे जे काही जीव घेणे खेळ करत आहात आपल्या जीवाशी आपण जे काही खेळ करत आहात एकानी रील बनवली ती त्यांनी समाज माध्यमांवर प्रसारित केली तर ती रील पाहून आपण देखील त्यांनी जो काही जीव घेणा खेळ केलेला आहे त्याच्या स्वतःच्या जीवाशी जो काही खेळ केलेला आहे तसंच आपण आपल्या जीवाशी देखील खेळ करून तसाच व्हिडिओ तसेच फोटो काढायला आपण तिथपर्यंत पोहोचतोय आपण काय करतोय हे आपल्या तरुणांना कळलं पाहिजे की आपण आपल्या जीवाशी खेळून इतका तो कुंभ्याचा जो परिसर आहे त्याला रिस्की पॉईंट असं नाव दिलेलं आहे आपल्या जीवाशी खेळून पोरं तिथपर्यंत पोचत आहेत तिथे जाऊन अगदी काहीही प्रकार चाललेले आहेत मागे तर पंधरा सोळा जणांनी मिळून तिथे जाऊन वाढदिवसाचा केक कापला होता तिथून थोडा जरी पाय सरकला तरी आता काल जशी घटना घडली तशीच घटना खाली शंभर दीडशे ते तीनशे फूट खोल दरी आहे तिथून वाचणे अगदी अशक्य आहे तर मुलांनी एकाचं पाहून दुसरा दुसऱ्याचं पाहून तिसरं सोशल मीडियावर सध्या दुसरं काहीच आलेलं नसून एकाने रील बनवले तर त्यांनी बनवलेली रील तशीच पोज तसेच फोटो तसेच व्हिडिओ आणि त्या रीलला तसंच गाणं हे सगळं आपण करत आहोत तर आपण आपल्या जीवाशी जो काही खेळ करत आहोत तो खेळ करू नये तरुणांनी तरुण वर्गांनी निसर्गात फिरायला यावं निसर्गाचा आनंद घ्यावा परंतु आपल्या जीवाशी असा खेळ करू नये अशा प्रकारचे रील आणि फोटोच्या नादात आपल्या जीवाशी खेळ करू नये हाच माझा महाराष्ट्रातील तरुणांना संदेश आहे कृपया आता तरी आपण यातून बरेचसे प्रकार घडत आहेत बऱ्याच ठिकाणी मुलं वाहून जात आहेत बऱ्याच ठिकाणी मुलं दर्या, दर्या, मुलं मुली दऱ्यामध्ये पडत आहेत पाय घसरून पडत आहेत वेगवेगळ्या प्रकारचे अॅक्सिडेंट होत आहेत तर तरुणांनी पर्यटन करत असताना कृपया आपली स्वतःची काळजी घ्यावी आमच्यासाठी रेस्क्यू टीमसाठी रेस्क्यू टीम्सची जी काही मुलं होती आम्ही देखील आमचा जीव धोक्यात घालून तिथे बचाव कार्यासाठी पोहोचतोय पोहोचतोय आणि नेहमीच बरेचशा रेस्क्यू टीम पोहोचत असतात त्यांचा देखील जीव धोक्यात घालून तिथपर्यंत पोहोचत असतात की एखाद्याला मदत गरजेची असेल तर ते त्याला तिथपर्यंत तात्काळ मदत पोहोचावी परंतु येणाऱ्या पर्यटकांना आणि मुलांना हे समजायला पाहिजे की आपल्यामुळे आपण प्रशासनाला केवढा मोठा ताण आणत प्रशासनावर केवढा मोठा ताण आहोत आणि आपल्यामुळे अशी काही घटना घडू नये किंवा आपला स्वतःचा जीव धोक्यात येऊ नये अशा काही घटना आपण आपल्या मार्फत होऊ नये याची पूर्व काळजी घेऊनच आपण पर्यटन करावे पर्यटकांना तरुणांना तरुणींना कळलं पाहिजे की निसर्गात येऊन कशा प्रकारचं पर्यटन करावं तेथे येऊन हुल्लडबाजी तेथे येऊन डीजे वाजवताय तेथे येऊन रिस्की पॉईंट्स अशा जसं कोंब्याचा पॉईंट आहे तशा रिस्की पॉईंटवर जाऊन जम्प्स मारतायत गोलांट्या उड्या मारतायत काहीही करतायत रिज चॅनलसाठी फोटोजसाठी सगळं का, फोटो का करतोय हे आपण निसर्गामध्ये येत आहे तर निसर्ग पाहायला या निसर्ग ऑब्झर्व करायला या निसर्गाशी खेळू नका किंवा निसर्गाची निसर्गा चेष्टा करू नका माझी सर्व तरुण तरुणींना हीच विनंती आहे निसर्गात या निसर्गाचा आनंद घ्या परंतु आपला जीव सांभाळून आणि निसर्गाशी कुठल्याही प्रकारचा खेळ न खेळून आपल्याला एखाद्या गोष्टीची माहीत नसेल तर तिथल्या स्थानिक लोकांकडून माहिती करून घ्या उगाच नुसत्या रील्स बघून तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू नका किंवा उगाच कोणीतरी युट्यूबवर व्हिडिओ टाकला आहे की अशा असा रस्ता आहे इथे ते पोहोचायचा आहे अशाशी अशी रिस्की जागा आहे ते बघून तुम्ही स्वतः तिथे जाण्याचा प्रयत्न करू नका आपल्या सगळ्यांसाठी हे घातक ठरेल कृपया आपली सगळ्यांनी काळजी घ्यावी अशीच माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे या बातमी मागची आमची हीच भूमिका असेल की ज्या कोणी हौशी पर्यटक हा व्हिडिओ बघितला आहे त्यांनी पर्यटनाला जाताना काय खबरदारी घ्यावी व आपल्या पाल्याने काय करावे हे सर्व पालकांना नम्र विनंती पर्यटनाला जा जरूर जा मात्र आपल्या जीवाची काळजी पण घ्या ब्युरो रिपोर्ट लोकराजकारण रायगड